वेळुंजे फाटा ते खरवळ रस्ता मृत्यूचा सापळा, 7 कोटींच्या रस्त्याचे बोगस काम उघड. वेळुंजे फाटा ते खरवळ दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली असून हा रस्ता वाहन चालकांसाठी जीवघेणा ठरत आहे. पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत सुमारे 7 कोटी रुपये खर्चून हा रस्ता तयार केला जात असला तरी प्रत्यक्षात काम अतिशय निकृष्ट व बोगस पद्धतीने सुरू असल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. रस्त्यावरील खड्डे, सैल मुरूम, निकृष्ट दर्जाचे डांबरीकरण तसेच योग्य पातळी न राखता केलेले काम यामुळे दुचाकी व चारचाकी वाहनचालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पावसाळ्यात तर परिस्थिती अधिकच गंभीर बनते. अपघात होण्याचा धोका सातत्याने वाढत आहे. स्थानिक ग्रामस्थ व वाहनचालकांनी अनेक वेळा संबंधित ठेकेदार व प्रशासनाकडे तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. इतक्या मोठ्या निधीचा वापर करूनही रस्त्याची अशी दयनीय अवस्था कशी, असा सवाल आता नागरिक उपस्थित करत आहेत. या रस्त्याच्या कामाची तातडीने चौकशी करून जबाबदार ठेकेदारावर कारवाई करावी, तसेच दर्जेदार काम करून नागरिकांना सुरक्षित रस्ता उपलब्ध करून द्यावा, अशी जोरदार मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.